वनपरिक्षेत्र पौड वन्यजीव ताम्हिणी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी लखन मधुकर चव्हाण, मुक्काम पोस्ट प्रिंगूट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. ते माहितीचा अधिकार टाकला होता की दगडी बांधारे, चेकडॅम, गॅबियन आणि ह्या कामाची माहिती मिळण्याबाबत सन 2022-23 वन परिषद पौड वन्यजीव यांच्या वन विभागात जलमूर संधारणाची कामं आहेत ती झाली होती. त्यांची माहिती मी मागवण्यासाठी 2005चा माहितीचा अधिकार हा टाकला होता, पण त्यांनी 30 दिवस पूर्ण झालेले, म्हणजे 30 दिवसाचा पूर्ण कालावधी होऊन सुद्धा त्यांनी माहिती दिलेली नाही.
काय इथली स्थिती असते या ठिकाणी? तुम्ही या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आला होतात का आणि काय परिस्थिती असते या ऑफिसमध्ये?
या ऑफिसमध्ये बघितलं तर तसं 1.5 महिना झालेला आहे की ऑफिसला वन परिक्षेत्र अधिकारी नाही, त्यांच्या ऑफिसला टाळा लावलेला आहे. वन परिक्षेत्र अधिकारी जे समीर इंगळे म्हणून वन परिक्षेत्र अधिकारी आहेत त्यांच्या ऑफिसला टाळा लावलेला आहे.
तुम्ही त्यांच्यावरती फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का किंवा काय तुमच्या अडचणी होतात ते नसल्यामुळे?
हा. हा, मग ते फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो पण ते कॉल रिसीव्हच करत नाही अजिबात. आणि यामुळं मुळशी तालुक्यांच्या बाकीचे जे आहेत म्हणजे लोक आहेत त्यांचं पण भरपूर चुकीच्या पद्धतीने यांनी हे केलेलं आहे. अशा अधिकाऱ्यांना आहे ना की निलंबित, शासनाने निलंबित करावं. अशा अधिकाऱ्यांचा उपयोग नाही. जर सामान्य माणूस जातो आधी वन परिक्षेत्र अधिकारी विचारायला की काम म्हणजे कुठल्याही पद्धतीची जंगल असेल, लाकडं असेल किंवा शेतीचं नुकसान झालेलं आहे, अशा गोष्टी जर इथं वन परिक्षेत्र अधिकारी नसेल तर त्यांना निलंबित करण्यात यावं. आणि हा जो पुढचा आम्ही आहे तो अपील करणार आहे की अपीलनुसार आम्ही मागून घेणार आहे कागद, आणि त्याच्यानंतर ते नाही झाले तर आम्ही कोर्टात त्यांच्या विरुद्ध आम्ही दाखल करू गुन्हे.
नाव सांगा तुमचं. नाव सांगा तुमचं.
लखन मधुकर चव्हाण.